मित्रांनो, बटोगे तो कटोगे ही जी घोषणा दिली गेली, मित्रांनो, ह्या घोषणेचा आता काही जणांना हे आलं आहे, एलर्जी आहे. आता ती एलर्जी महाविकास आघाडीला आहे हे आपण समजू शकतो, ती एलर्जी मुसलमानांना आहे एक वेळेस आपण समजू शकतो, पण मित्रांनो, भाजपासोबत जे आहेत त्यांनाही ॲलर्जी आलेली आहे. मित्रांनो, ह्या चॅनलच्या व्यतिरिक्त माझे आणखीन दोन चॅनल आहेत, एक सनातनी वास्तव आणि दुसरा आहे बोलायचं तरी काय. ह्याही माझ्या चॅनलला तुम्ही भेट द्या, ह्याही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझे विचार पडसे लाईक करा. आणि मित्रांनो, तुम्ही लाईक नाही करत, तुम्ही बघता व्हिडिओ पण तो लाईक करत नाही, तो विसरता. छोटासा बटन आहे ते दाबायचं, सबस्क्राईबचं बटन दाबायचं, म्हणजे मला प्रोत्साहन मिळेल, मला उत्तेजना मिळेल आणि नवीन नवीन वास्तव तुमच्यासमोर ठेवेन, नवीन नवीन विचार आहेत ते तुमच्यासमोर मांडेन, हे वास्तव ठेवेन, सनातनी वास्तव. ते सनातनी वास्तव बघा, मग तुमच्या लक्षात येईल की आता जो नारा दिलेला आहे, आता जी घोषणा केलेली आहे बटोगे तो कटोगे, त्याचे परिणाम तुमच्या लक्षात येईल आणि सनातन काय आहे हे समजून जाईल. तर कृपा करा आणि हेही व्हिडिओ बघा, हेही चॅनलवर जा आणि त्याच्यावरती कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, हे करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, बटोगे तो कटोगे ही जी घोषणा दिली गेली, ही घोषणा कशासाठी दिली गेली आहे तर हिंदूंना सावध करण्यासाठी, हिंदूंना सावध करण्यासाठी, चौकस करण्यासाठी मित्रांनो. आणि ही घोषणा कुठून आली तर UPमधील. ही दिली कोणी तर योगी आदित्यनाथनी. बांगलादेशच्या संदर्भात ही त्यांनी घोषणा दिली होती. बांगलादेशमध्ये ज्यावेळी सत्ता परिवर्तन झालं, त्या सत्ता परिवर्तनानंतर जे काय बांगलादेशमध्ये हिंदूंची हत्या व्हायला लागली, हिंदूंच्या माता भगिनींवरती अत्याचार व्हायला लागले, त्यांच्यावर बलात्कार व्हायला लागले, त्यांची घरं लुटली गेली, हे सर्व पुऱ्या जगाने बघितलेलं आहे. आणि तो विषय ज्यावेळी घडत होता त्याला नजरेसमोर ठेवून योगी आदित्यनाथ यांनी ही घोषणा दिली होती, बटोगे तो कटोगे, एक रहोगे तो नेक रहोगे. मित्रांनो, ह्या घोषणेचा आता काही जणांना हे आलं आहे, एलर्जी आहे. आता ती एलर्जी महाविकास आघाडीला आहे हे आपण समजू शकतो, ती एलर्जी मुसलमानांना आहे एक वेळेस आपण समजू शकतो. पण मित्रांनो, भाजपासोबत जे आहेत त्यांनाही ॲलर्जी आलेली आहे. त्याच्यामधील पंकजा मुंडे, मित्रांनो लक्षात घ्या, पंकजा मुंडे म्हणजे भाजपामधलेच आहेत, एक नेता आहे, एक नेत्री आहे. दुसरे आहे अशोक चव्हाण जे काँग्रेसमधून भाजपामध्ये आलेले आहेत. आणि तिसरी व्यक्ती म्हणजे जे महायुतीच्या सोबत आहेत, भाजपाच्या सोबत आहेत, ते म्हणजे अजितदादा पवार, सध्याच्या सरकारमधील उपमुख्यमंत्री. मित्रांनो, यांना ह्या घोषणेची ॲलर्जी का आली हे समजून घेणं गरजेचं आहे आणि त्याचे परिणाम काय होतील ह्या निवडणुकीच्या दरम्यान, ह्या निवडणुकीच्या मतदानामध्ये, तेही समजून घेण्याचं गरजेचं आहे. मित्रांनो, पंकजा मुंडे बीड या लोकसभा मतदारसंघामधील ती मतदारसंघामधून त्या लोकसभेसाठी उभ्या राहिल्या होत्या, तिथून त्या आपटल्या, तिथे ते पराभूत झाले. तिथे त्याच बीडमधून ते आमदारकीला उभे राहिलेत, त्यानंतरसुद्धा ते आपटल्या होत्या, त्यांचा पराभव झाला होता. म्हणजे त्यांचा जनाधार काय तो बघा, त्यांचा जनाधार तिथे काय आहे. आता त्यांनी हा विरोध का दर्शवला? ते काय म्हणतायत की ही आमची घोषणा नाही आहे, हे आमचे विचार नाही आहेत, तर काय बटोगे तो कटोगे. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या पंकजा मुंड्या ह्या गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आहेत आणि त्यांच्या वारसानंतर ते पुढे आलेले आहेत. त्यांचा जमिनीवरती असा कुठलाही, त्या बीडमध्ये जमिनीवरती त्यांच्या कुठलंही राजकीय त्यांची ताकद नाही आहे किंवा राजकीय त्यांची परिवेक्ष नाही आहे. जे गोपीनाथ मुंडेंनी जे बनवून ठेवलं होतं रेडीमेड, जो तो भाग कसून ठेवला होता त्याच्यावरती त्यांनी फक्त पीक काढण्याचा प्रयत्न केला, तो परत कसला नाही. मित्रांनो, दरवर्षी शेतकरी काय करतो, आपल्या त्या जमिनीचा कसतो ती जमीन, त्याची देखभाल करतो, दरवर्षी करतो. एकदा त्याची हे केली, देखभाल केली, ती कसली, त्याच्यानंतर तो गप्प राहत नाही, दरवर्षी करतो. आणि मग ते दरवर्षी ते कसल्यानंतर त्याच्यातून तो भरघोस पीक काढतो. तसंच गोपीनाथ मुंडे करत होते. पण पंकजा मुंडे यांना जर तुम्ही बघितलं, त्यांनी आपल्या वडिलांनी कसलेल्या जमिनीवरती फक्त एकदा पीक उगवलं, एकदा त्यांना त्याची संधी मिळाली, एकदा त्या बीडमधील मतदारांनी त्यांना संधी दिली, पण त्यानंतर तो मतदारसंघ त्यांनी कसला का, त्याच्यावरती मेहनत घेतली का, तर तुम्हाला दिसून येईल तर काही नाही केलं आहे. फक्त वडिलांनी कसलेल्या मतदारावर त्या पिचवरती, त्या तयार केलेल्या पिचवरती त्या फक्त बॅटिंग करण्याचा प्रयत्न केला. आता मला मित्रांनो सांगा, त्याच्यात ते प्रत्येक वेळी चौके छक्के मारू शकतात का? नाही मारू शकत, कारण त्यांनी तो पिच ओळखलेला नाही, तो मतदारसंघ समजलेला नाही आहे, ती जमीन त्यांनी कसलेली नाही आहे. आणि असं असताना आपली कमतरता, आपली कमजोरी ही झाकण्यासाठी त्यांनी दिलेलं हे वक्तव्य आहे, त्यांनी हे दिलेलं वक्तव्य आहे का? उद्या सकाळी जर तिथून आपण आपटलो, पराभूत झालो तर काय सांगता येईल? कारण ह्या प्रकारे दिलेल्या ह्या घोषणेमुळे माझा पराभव झाला. मित्रांनो, ह्या अगोदरसुद्धा बऱ्याच वेळेला त्यांना भाजपा विरोधात वक्तव्य करताना मी ऐकलं असाल, भाजपाच्या विरोधात विधानं करताना ऐकली असाल, विविध विधानं त्यांची आहेत भाजपच्या विरोधात, आपल्या पक्षश्रेष्ठींच्या विरोधात. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे त्यांची मानसिकता काय हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आता भाजपामध्ये त्यांचं जर त्यांना वाटत असेल आपली घुसमट होतीये, आपल्याला कुठे स्थान नाही आहे, तर माझं असं मत आहे त्यांनी तिथून बाहेर पडावं. आणि ते बाहेर पडण्याचाही प्रयत्न करत आहेत, दाखवूनही देत आहेत. मध्यंतरी ते उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात सुद्धा होते, म्हणजे भाजपाला दाखवून देत आहेत, मी जाय ना तिकडे, मी जाय ना तिकडे, मी जाय ना इकडे. आता कशाला भाजप त्यांना भीक घालेल, ते कधी बाहेर पडतायत याचीच ते वाट बघतील. मित्रांनो, मला एक प्रश्न पडतो, अशा लोकांना भाजपा का स्थान देतो, का इज्जत देतो, का मान सन्मान देतो, हा एक मला पडलेला प्रश्न आहे. असो मित्रांनो, कदाचित ते स्वतःहून जातील, ती परिस्थिती निर्माण होईल, हकलायची गरज नाही पडणार, त्यांच्यावर त्यांना लात मारून घालवायची गरज नाही पडणार.
ते स्वतःहूनच तिथून आपलं तोंड घेऊन निघून जातील असं मला वाटते. आणि हीच रणनीती आहे कदाचित भाजपची. जसं शत्रुघ्न सिन्हा भाजपाच्या विरोधात कारवाई करत होते, भाजपाच्या विरोधात बोलत होते, पण ते भाजपामध्ये त्यांनी ते राहिलेत होतेच, त्यांना त्यांनी बाहेर काढलं नाही भाजपाने. नेत्यांच्या विरोधात, अगदी नरेंद्र मोदीजींच्या विरोधात सुद्धा ते बोललेत. भाजपाने त्यांना सहन केलं आणि एक दिवस त्यांना आपलं स्वतःचं तोंड घेऊन बाहेर पडावं लागलं. तीच परिस्थिती आता या पंकजा मुंडेची येईल. मित्रांनो, आता दुसरी व्यक्ती आहे ते म्हणजे अशोक चव्हाण. आता अशोक चव्हाण यांच्याकडून काय अपेक्षा करणार, कारण त्यांचं पालनपोषणच कुठून झालं आहे तर काँग्रेसमधून. त्यांची मानसिकता काँग्रेसची आहे, त्यांची मानसिकता काँग्रेसची आहे. भले ते या विचारधारेमध्ये आलेले आहेत, भाजपाच्या विचारधारेमध्ये आलेले आहेत, पण त्यांची मानसिकता तीच आहे, सेक्युलरिझमचा मुखवटा घालण्याचा, सेक्युलरिझमचा मुखवटा घालणे. आता तो मुखवटा त्यांनी उतरवलेला नाही आहे, भले ते भाजपामध्ये आले असले तरी. धर्मनिरपेक्षता मित्रांनो, मुळात हिंदू धर्मी किंवा सनातनी, हिंदू धर्मी राजकीयदृष्ट्या हिंदू आणि धार्मिकदृष्ट्या म्हणजे सनातनी. सनातनी किंवा हिंदू हा मूळतःच धर्मनिरपेक्ष आहे. म्हणजे त्या धर्मामध्ये एकच मूळतः पहिला धर्म एकच आहे, तो म्हणजे सनातन धर्म. त्यामुळे तो प्रश्नच येत नाही. पण तर आपण विचार केला इतर आणखीन कोणते धर्म आहेत, तथाकथित धर्म आहेत, तर हिंदू हा मूळतः कसा आहे, धर्मनिरपेक्षच आहे, सहिष्णूच आहे. मग त्याला तो मुखवटा घालायची गरज नाही. पण हे असे मुखवटाधारी जे आहेत, जसे अशोक चव्हाणांसारखे, त्यांचा तो मुखवटा तसाच आहे, तो त्यांच्या चेहऱ्याला अगदी चिटकून राहिलेला आहे, तो ते काढू शकत नाही. आणि खरा चेहरा तुमचा तोच आहे. मुखवट्याच्या पलीकडे त्यांचा चेहरा जो आहे ना तो सुद्धा तोच आहे. कुठला आहे तर धर्मनिरपेक्ष, तथाकथित धर्मनिरपेक्षता, जो आता उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या चेहऱ्यावरती लावलेला आहे. हिंदुत्वाच्या चेहऱ्यावर हिंदुत्वाचा मुखवटा लावला आहे आणि आतमध्ये कुठला त्यांचा चेहरा आहे उद्धव ठाकरेंचा, तो आहे धर्मनिरपेक्ष, सेक्युलर. मित्रांनो लक्षात घ्या, आता याला कारण काय आहे, तर अशोक चव्हाण हे त्याच मुशीतून तयार झालेले आहेत, त्याच विचारधारेतून बाहेर पडलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा करण्यात हे चुकीचं आहे. मला हा विचार पडतो, मनात येतोय की त्यांचा जनाधार नाही, जिथून ते उभे राहत होते, इथून त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली लोकसभेची, जिथून त्यांनी आमदारकीची निवडणूक लढवली, तो मतदारसंघातून त्यांनी आता 2024मध्ये भाजपाला यश मिळवून दिलं नाही. अशी निरुपयोगी व्यक्ती भाजपाने आपल्या संघटनेमध्ये का ठेवली, का घेतली, का त्यांना स्थान दिलं, हा पहिला प्रश्न आहे माझा. त्यांच्याकडून ती अपेक्षाच करू नये की भाजपाची जी विचारधारा आहे, ह्या संघटनेची जी विचारधारा आहे, ह्या नेत्यांची जी विचारधारा आहे भाजपाच्या, त्या विचारधारेवरती चालतील. आता राहिले राहिले कोण, तर अजितदादा पवार, त्यांचा प्रश्नच येत नाही. मित्रांनो, जसं उद्धव ठाकरे यांनी आपल्या वडिलांच्या विचारधारेची, आपल्या संघटनेची, शिवसेनेच्या विचारधारेची प्रतारणा केली, ती तिचं मातीमोल केलं, धुळीस मिळवलं आणि काँग्रेसची विचारधारा ॲडॉप्ट केली, स्वीकारली, किंबहुना त्या काँग्रेसच्या विचारधारेपेक्षाही जास्त ते त्याला भरकटत गेले. मित्रांनो लक्षात घ्या, अगदी ते त्या मुसलमानांच्या पुढे लोटांगणच घालून बसलेले आहेत. फक्त त्यांचे आता पाय धुवून पाणी प्यायचं बाकी ठेवलेलं आहे या उद्धव ठाकरेंनी. पण ह्या पलीकडे जर आपण बघायला गेलो तर हे जे अजितदादा पवार आहेत, हे जरी आता महायुतीसोबत आहेत तरीसुद्धा ते अजूनही त्या विचारधारेमध्येच आहेत. कुठल्या विचारधारेमध्ये? जी त्यांची मूळ विचारधारा आहे, काँग्रेसची विचारधारा. कारण शरद पवार हे काँग्रेसीच आहेत आणि त्याच्यातूनच ते बाहेर काढून त्यांच्यातल्याच विचारधारेतील काही नेत्यांना घेऊन मोठ बांधून त्यांनी केलेला तो पक्ष आहे, त्यामुळे त्यांना आपण वेगळं समजू शकत नाही. ती एकच विचारधारा आहे, काँग्रेसची विचारधारा. आणि त्यांचेच हे कोण आहेत? पुतणे आहेत शरद पवारांची. शरद पवार त्यांचे काका आहेत आणि ते तर बघायलाच नको, त्यांची विचारधारा आणखीनच विचित्र आहे. ती म्हणजे तोडो फोडो राज्य करो, ह्याला ह्याची माती करा, त्याची माती करा, ह्याची विल्हेवाट लावा, शकुनी नीती. पण पत्रकार काय म्हणतात त्यांना? चाणक्य नीती. चाणक्य नीती ही राष्ट्रासाठी, समाजासाठी पूरक होती. पण यांची नीती कोणती आहे? तर शकुनी नीती, मतलबीचं स्वार्थी राजकारण, स्वहिताचं राजकारण.
तुम्ही जर बघितलं चाणक्य नीती, कृष्णनीती आणि त्याच्या विरोधात जी आहे ती शकुनी नीती, हाच तुम्हाला इतिहास दिसून येईल. आणि हीच शकुनी नीती कोणाची आहे तर शरदचंद्रजी पवार. पण त्यातल्या त्यात अजितदादा पवार यांची नीती त्यांच्यासारखी नाही आहे, हे एक जमेची गोष्ट आहे. पण शेवटी त्यांची जी विचारधारा आहे, सेक्युलरिझम हा त्यांचा जो चेहरा आहे त्याच्यावरती त्यांनी मुखवटा लावला, जो मुखवटा लावला युतीचा, पण त्यांचा सेक्युलरिझम आज बाहेर पडला. मित्रांनो, कितीही झालं, कितीही वेळ आली तरी हे जे काय आहेत ना बिळात लपलेले, जे डसायला बसले, हे जे बिळात बसलेले डसायला बसलेले जे आहेत ना, ते असेच बिळातून बाहेर येणार. कारण त्यांची ती वृत्ती आहे, त्यांचा तो स्वभाव आहे, त्यांची ती विचारधारा आहे. ते एका वेळेनंतर, एका स्थितीनंतर, एका परिस्थितीनुसार आपापल्या बिळातून बाहेर येणार आणि तसे ते बाहेर पडायला लागलेले आहेत. हे कोणाला कधी डसतील, कोणावरती कोणाचा कधी दंश करतील आणि आपल्या विष ओकतील हे सांगता येत नाही. असे जे आहेत विषारी सर्प, असे जे विषारी आहेत प्राणी, ह्यांना ओळखणं गरजेचं आहे, ह्यांना समजून घेणं गरजेचं आहे. ह्यांना तुम्ही कितीही सांभाळा, कितीही पाळा, कितीही त्याचं संगोपन करा, त्यांच्यामध्ये बदल आणण्यासाठी कितीही प्रयत्न करा, शेवटी डुक्कर हा उकिरड्यावरच जाणार. किती त्याला पाळा सांभाळा, तो शेवटी उकिरड्यावर जाणार, कारण त्याचा तो गुणधर्म आहे, निसर्गाने दिलेला गुणधर्म आहे. पण ही जी मनुष्य प्राणी जो डुकराप्रमाणे वागतो ना, उकिरड्यावर जातो परत परत, म्हणजे अजितदादा पवार म्हणा, या पंकजा मुंडे म्हणा, किंवा अशोक चव्हाण म्हणा, किंवा आणखीन जे कोण आहेत, उद्धव ठाकरे म्हणा, हे शरदचंद्रजी पवार म्हणा, हे जे सगळे जे आहेत ना ते उकिरड्यावरच जाणार, कारण त्यांची ती वृत्तीच आहे. हे समजणं गरजेचं आहे, हे ओळखणं गरजेचं आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? आता मला सांगा, ज्या वेळेला 91-92मध्ये जो बॉम्बस्फोट झाला ह्याच्यामध्ये मुंबईमध्ये जो बॉम्बस्फोट झालेत आणि त्याच्यानंतर दंगली उसळल्या, हा मुंबईमध्ये का झाला? मस्जिद तर पडली होती UPमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये ती बाबरी मस्जिद तोडली होती. मग बाबरी मस्जिद तोडली कुठे तर उत्तर प्रदेशमध्ये. त्याचे जे पडसाद होते ते उत्तर प्रदेशमध्ये उमटायला हवे होते. मग मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये कसे उमटले? जे आता म्हणतायत ही परिस्थिती नाही आहे, ही पंकजा मुंडे म्हणते ही बोलायची गरज नाही, ती परिस्थिती महाराष्ट्रात नाही आहे. हे अजितदादा पवार म्हणतायत, हे अशोक चव्हाण म्हणतायत ही परिस्थिती महाराष्ट्रात नाही आहे.
असं जे म्हणतायत, मग ही परिस्थिती महाराष्ट्रात त्यावेळेस कशी काय निर्माण झाली? तो कसाब आला, त्या कसाबने जे काय हत्याकांड केलं, जे काय रक्तरंजित केलं मुंबईला, ते कसं काय केलं? मग बटोगे तो कटोगे ही जर परिस्थिती महाराष्ट्रात नाही आहे, मुंबईमध्ये नाही आहे, मग ह्या परिस्थितीला महाराष्ट्रातील जनतेला का तोंड द्यावं लागलं? त्या दंगलीमध्ये, त्या बॉम्बस्फोटामध्ये जे काय हे झालं, रक्तरंजित झालं, तो कसाब आला, त्याने ते रक्तरंजित केलं, तो हत्याकांड घडवला. मग जर महाराष्ट्रात नाही आहे तर ही गोष्ट कशी घडली, हा माझा प्रश्न आहे त्या पंकजा मुंडेंना, त्या अशोक चव्हाणांना, त्या अजितदादा पवारांना. आता हे आपापल्या बिळातून बाहेर येऊन वक्तव्य करायला लागले. मग तुम्हाला जर ते मान्य नाही आहे तर तुम्ही भाजपाशी फारकत घ्यायची, भाजपाशी फारकत घ्यायची आणि आपापले मार्ग निवडायचे जर तुम्हाला मान्य नाही. आणि माझाही मत आहे, भाजपाने सुद्धा अशा लोकांना ठेवू नये. ह्याच आता निवडणुकीमध्ये त्यांनी घोषित करावं सरळ की आमचा अजितदादा पवार यांच्याशी काही लेणं देणं नाही आहे. काही परिणाम होणार नाही मित्रांनो, उलट फायदा होईल भाजपाचा, भाजपाचा फायदा होईल. अजितदादा पवारांशी आमचं काही लेणं देणं नाही आहे. अजितदादा पवार संपले समजा, आता संपल्याच अवस्थेत आहे, त्यांचा जनाधारच नाही आहे त्यांच्याकडे. आणि तो जनाधार आहे तो जो आहे तो आहे शरदचंद्रजी पवार यांचा. त्यांनी तो कसलेला आहे, त्यांनी त्या मेहनतीचा येतो, अजितदादा पवार यांच्या मेहनतीचा नाही येतो. जसा एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेचा जो जनाधार आहे, जी पारंपरिक मतदार आहे, तो का आला तर यांनी एकनाथ शिंदेनी तो कसलेला आहे, त्यांनी मेहनत केलेली आहे, आपलं रक्त आटवलेलं आहे, आपला घाम गाळलेला आहे त्या संघटनेसाठी, त्या पक्षासाठी, आणि त्याची जाणीव त्या शिवसैनिकांना आहे, त्या मतदारांना आहे. या उलट अजितदादा पवार हे आपल्या काकाच्या जीवावरती, काकाच्या खांद्यावर बसून राजकारण करत होते. त्यामुळे आपलं कर्तृत्वहीन, आपलं जे कर्तृत्वहीन जी आपली हे आहे, आपली जी लायकी आहे, आपली कुवत आहे, क्षमता आहे, त्या क्षमतेला, त्या लायकीला झाकोळण्यासाठी हे वक्तव्य देण्याची काही गरज नाही त्यांना. आणि मी सांगितलं तुम्हाला, बॉम्बस्फोट झाले नसते, दंगली घडल्या नसत्या. आता त्या साबरमती एक्सप्रेसमध्ये गुजरातमध्ये विषय कुठे घडला, बाबरी मस्जिद कुठे कोसळली तर उत्तर प्रदेशमध्ये, आणि ती साबरमती एक्सप्रेस कुठे जाळली गेली तर गुजरातमध्ये. काय संबंध आहे?
कारण यांची जी मानसिकता आहे, मुसलमानांची मानसिकता आहे, ती सरळ नीट अँड क्लीन आहे. ते म्हणजे इस्लामिककरण करणं, मुसलमानाच्या विरोधात आहेत त्यांचा जनोसाईड करणं, त्यांची हत्या करणं, नबी की एक सजा एक सजा, क्या सजा, तर सर तनसे जुदा, सर तनसे जुदा, बस. त्यांचा दुसरा काय हेच नाही आहे, अजेंडाच नाही आहे. हे साफ आणि सरळ आहे. हा माझा सवाल आहे भारतीय जनता पार्टीला की अशा लोकांना तुम्ही का बाळगलंय, का सांभाळताय, का त्यांच्याशी संबंध ठेवले आहेत? अशा एकेकांना त्यांचा रस्ता दाखवणं गरजेचं आहे. त्यांना आपल्या घरातून बाहेर बेदखल करणं गरजेचं आहे. अन्यथा काय होणार? असले हे जयचंद आहेत, असे जे जयचंद आहेत ते पोखरून टाकणार. ते कशाला पोखरणार? तर हिंदुत्वाला पोखरणार. ते कशाला पोखरणार? तर सनातनला पोखरणार. तर अशांना शोधून, निवडून, वेचून बाहेर काढून फेकून देणं गरजेचं आहे. तर कुठून? फक्त संघटनेमधूनच नव्हे तर ह्या समाजातून, हिंदू समाजातून. कारण मित्रांनो, हे जे त्यांचे मौलवी जे आहेत हे सरळ सरळ भाषेमध्ये सांगतायत, आपल्या जनतेला आव्हान करतायत आणि ते भाजपाच्या विरोधात नाही करत आहे, नरेंद्र मोदीजींच्या विरोधात नाही करत आहेत, हे फक्त नावाला आहे. कारण त्या नरेंद्र मोदीजींना, त्या भाजपाला समर्थन करणारा कोण आहे? तो आहे हिंदू. मित्रांनो, ते कोणाला विरोध करतायत? तर हिंदूंना विरोध करतायत. ते गजवा हिंद कशाच्या विरोधात आणणार आहेत? भाजपाच्या विरोधात नाही आणणार आहेत. ते नरेंद्र मोदीजींच्या विरोधात नाही आणणार आहेत. गजवा हिंद हा कोणाच्या विरोधात आणतायत? तर हिंदूंच्या, सनातनच्या विरोधात आणतायत. सरळ साधी गोष्ट आहे. पण आम्ही भेकड हिंदू जो आहे, जो भेकड हिंदू आहे तो अजूनही झोपलेला आहे. जो शंड हिंदू आहे तो अजूनही झोपलेला आहे, त्याला काही पडलेले नाही. त्याच्या आया बहिणींची जेवढी इज्जत लुटली जाईल, त्याच्या आया बहिणींची अब्रू वेशीवर टांगली जाईल, त्यानंतर सुद्धा तो जागृत होत नाही. उदाहरणार्थ मित्रांनो, हे खडगे, हे जे खरगे आहेत, त्यांचे अध्यक्ष कोणाचे? काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे. त्यांनी ज्यावेळी योगी आदित्यनाथ यांच्यावरती ज्यावेळी बोट ठेवलं, त्यांच्या विरोधात ज्यावेळी वक्तव्य केली, त्या भगव्याबद्दल त्यांनी शंका उत्पन्न केली, त्यावेळी ज्यावेळी योगी आदित्यनाथनी हैदराबादमध्ये ह्याच्यानंतर भारताची ज्यावेळी फाळणी झाली त्या दरम्यानची गोष्ट सांगितली. जे रजाकार तिथले म्हणजे मुसलमान, कट्टर मुसलमान, त्यांना फक्त भारतामध्ये इस्लामिक, भारताला पूर्ण इस्लाम बनवायचं होतं, असे ते रजाकार. कुठले? हैदराबादचे. त्या हैदराबादच्या रजाकारांनी त्या मल्लिकार्जुन खरगेंच्या गावी जाऊन काय केलं? जेनोसाईड केलं, हत्याकांड केलं. आणि त्या हत्याकांडामध्ये त्यांची भावंडं, त्यांच्या बहिणी, त्यांचे भाऊ आणि त्यांची आई जिवंत जाळले गेले. त्याच्यातून वाचले कोण? तर मल्लिकार्जुन खरगे आणि त्यांचे वडील. आणि हे कोणी सांगितलं आहे? हे स्वतः कोणाच्या मुखातून ऐकलं आहे आपण? हे मल्लिकार्जुन खरगेच्या. आणि तीच व्यक्ती आज कोणाच्या सोबत आहे? कोणाचं संरक्षण करत आहे? कोणाची लांगुलचलन करतायत? कोणाचं तुष्टीकरण करतायत? मित्रांनो, हे सुधारणार नाहीत. हे असे हिंदू सुधारणार नाहीत, कारण अशा हिंदूंना सनातनचं पडलेलं नाही आहे, ना त्या हिंदुत्वाचं पडलेलं आहे, ना माणुसकीचं पडलेलं आहे, ना मानव जातीचं, मानव समाजाचं पडलेलं आहे. यांना फक्त काय पडलं आहे? या मल्लिकार्जुन खरगे म्हणा, राहुल गांधी म्हणा, हे उद्धव ठाकरे म्हणा, शरद पवार म्हणा, यांना फक्त आपल्या राजकीय भवितव्याशी पडलेलं आहे, राजकीय भवितव्याशी. आणि राजकीय भवितव्यातून यांना काय मिळवायचं आहे? तर माया गोळा करायची आहे. आणि ती माया कशासाठी गोळा करायची आहे? तर आपल्या परिवारासाठी, आपल्या कुटुंबासाठी. बाकी समाजाशी, बाकी त्या देशाशी, राष्ट्राशी काही मतलब नाही त्यांना. मित्रांनो, ही त्यांची विचारधारा आहे. आता विचार करा तुम्ही नक्की काय आहे ते. याचं विश्लेषण मी केलेलं आहे, समोर ठेवलेलं आहे. या बिळातून आलेले जे आहेत मुखवटाधारी, त्यांचं मी काय केलं आता पर्दाफाश केलेला आहे. त्यांना तुम्हाला नागडं उघडं करून तुमच्यासमोर उभं केलेलं आहे. मी त्या षंढ हिंदूंना सांगत नाही आहे, षंढ हिंदूंना मी जागृत करण्याचा प्रयत्न नाही करत आहे, पण जे दिशाभूल झाली होती 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या हिंदूंना सांगतोय, त्या हिंदूंना जागृत करतोय, त्या सनातनीयांना जागृत करतोय. का तर तुम्ही दिशाभूल झाली होती, तुम्ही संभ्रमित झाला होतात, तुम्ही झोपून राहिला होतात, तुम्ही फिरायला गेला होतात, ते आता जागे व्हा.
आणि निर्णय घ्या. अन्यथा तुमच्या आया बहिणींची इज्जत अब्रू वेशीवर टांगल्याशिवाय ते राहणार नाहीत. ती परिस्थिती तुमच्या घरापर्यंत आणू नका. जी परिस्थिती बांगलादेशमध्ये निर्माण झाली, जी परिस्थिती पाकिस्तानमध्ये निर्माण झाली, जी परिस्थिती केरळमध्ये निर्माण झाली, जी परिस्थिती काश्मीरमध्ये निर्माण झाली, ती परिस्थिती तुमच्यावरती आणू नका. याच्या पलीकडे मी काय सांगू शकत नाही. निर्णय तुमच्या हातात आहे. 2024ची 20 तारखेला जी निवडणुकीची मतदान होणार आहे त्या मतदानातून तुम्हाला तुमची एकी दाखवायची आहे की विघटित व्हायचं आहे, विभाजित व्हायचं आहे, निर्णय तुमच्या हातात आहे. Vastavavara bolu kahitari आणि हे वास्तव तुमच्यासमोर ठेवलं आहे आणि हे कटू वास्तव आहे मित्रांनो, हे कटू वास्तव आहे आणि ते त्रिवार सत्य आहे. निर्णय तुमच्या हातात आहे. तुम्हाला जर काय वाटत असेल, तुमचे जे काय मतं असतील, तुमचे काय विचार असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.